एकदा का पावसाळा चालू झाला की सगळीकडेच मार्केटमध्ये आपल्याला makyache kanis पाहायला मिळतात. असाच आपण आज पावसाळा स्पेशल मक्याचा चाट कसा बनवायचा झटपट ते बघणार आहोत. तर नमस्कार, मी प्रिया, मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर हे बघा, इथे मी असे हे 2 makyache kanis घेतले आहेत आणि ते स्वच्छ मी असे सोलून घेतले आहेत. आता आपल्याला त्याचे दाणे या बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता इथे सगळे दाणे काढून झाले आहेत. तर आता हे आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी इथे मी पाणी आधीच गरम करायला ठेवला होता आणि त्यामध्ये आता घालून घेऊयात चवीपुरतं मीठ. मीठ हा आधीच आपण टाकला ना तर नंतर पुन्हा टाकायची गरज नाही मक्यामध्ये. आता पाणी चांगला असा गरम झाला आहे, त्यामध्ये हे मक्याचे दाणे सगळे घालून घेऊयात. मक्याचे जेव्हा आपण दाणे काढत असतो ना तेव्हाच पाणी गरम करायला ठेवायचं, म्हणजे आपली जी प्रोसेस आहे नाश्त्याची ती अगदी फास्ट होते. आता गरम पाण्यामध्येच हे आपण दाणे घातले ना त्यामुळे पटकन अशी उकळी येईल. आणि हे आता आपण ना मीडियम फ्लेमवरती 2 ते 3 मिनटं फक्त चांगली अशी उकळी काढून घेऊयात. आणि मध्ये मध्ये असं झाऱ्याने हलवायचंसुद्धा आहे, म्हणजे सगळे दाणे आपले एकसारखे शिजले जातील. तुम्ही यावरती वाटल्यास झाकण लावूनसुद्धा हे तुम्ही शिजवू शकता, म्हणजे अजून पटकन होतील. तर हे बघा, इथे आपले दाणे मस्त असे शिजले गेले आहेत. आपण गॅस बंद करून घेऊयात आणि हे दाणे आता आपल्याला गाळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अशा प्रकारच्या गाळणीवरती मी हे दाणे ठेवले आहेत, म्हणजे पाणी सगळं निथळून जाईल. तर हे आपण काही सेकंदासाठी एक 30-40 सेकंद फक्त आपण ते साईडला ठेवून देऊयात, कारण की पाणी याचा पटकन निथळून जातो. तर हे बघा, पाणी पूर्ण असा निघून गेला आहे. आता हे आपण सगळे दाणे एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. तर दाणे तर मस्त बॉईल करून घेतलेत. आता चाट कसा बनवायचा ते बघूयात. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक छोटा चमच चाट मसाला, त्यामध्ये जाणार अर्धा छोटा चमच काली मिरी पावडर. काली मिरी पावडरची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, तुम्हाला जर का स्पायसी नको हवी असेल तर. आणि आता यामध्ये घालून घेऊयात अर्धा लिंबाचा रस. आता हे तिन्ही जिन्नस आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, इथे आपलं व्यवस्थित असं मिक्स करून झालं आहे. हा चाट आहे ना असा सुद्धा खूप मस्त टेस्टी लागतो, पण हा अजून चटपटीत बनण्यासाठी इथे मी हा आलू भुजिया घेतला आहे हल्दीरामचा, तो यामध्ये घालून घेऊया. तुम्हाला जर का हे घालायचं नसेल तर आपल्या पिवळा कलरचा बेसनचा जो शेव येतो तो सुद्धा घालू शकता, खूप मस्त टेस्ट येते. हा थोडासा खूप क्रिस्पी असतो त्यामुळे तो लवकर नरम नाही पडत, त्यामुळे हा घातला तर उत्तम आणि टेस्टसुद्धा खूप मस्त येते. तर हा असा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मस्त असा मिक्स करून झाला आहे आणि आता आपण तो सर्व करून घेऊयात. तर ही अशी टेस्टी, हेल्दी, खूप कमी साहित्यामध्ये शिवाय खूप कमी वेळामध्ये बनली जाणारी कॉर्नची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी तुमच्या मित्रपरिवारामध्ये, फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.